मैत्रिणींनो, मला रील्सवर सर्व विचारतात, मॅडम तुमचे ज्वेलरी दाखवा, वेगवेगळे असतात. तर आज मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघू शकता माझ्या ज्वेलरी, हे सर्व ऑक्साईड आहे. तुम्हाला हे बघा, हे सर्व प्रकारचे मोती, गोल्डन, डायमंड, पर गोल्डन, सिल्वर तुम्ही बघू शकता. हे नथीचे कलेक्शन आहे, हे हार आहेत, हे डायमंड हार आहेत हे. आणि हे बघू पुतळे आहेत या, मंगळसूत्र, हे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे माझ्या ज्वेलरी आहे. आणि ह्या मी घालून रील बनवत असते, तुम्ही बघू शकता. आणि प्लीज कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशा आहे माझ्या ज्वेलरी. हा हे बघा, हे पण आहे आपलं काय बोलतात, तन्मणी हार काय बोलतात माहिती नाही आहे. ओके, तर मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा माझी ज्वेलरी कशी आहे. हे बघा, मला खूप आवड आहे अशी ज्वेलरी घ्यायची आणि रील्स बनवायची पण. ओके, तर सांगा मला कसे वाटले तुम्हाला. Okay, bye.